नमस्कार मित्रांनो, श्रीमद टेंबेस्वामी महाराजांचे चरित्र श्री गुरुदेव चरित्र यामधील एक प्रसंग आता आपण पाहणार आहोत. चला तर पाहूया. हरिओम. महाराज प्रवास करीत करीत जाळवण येथे मुक्कामी आले. काही दिवस येथेही मुक्काम झाला. तेथेही नित्यनेम व निरूपण त्यांचे चालतच होते. पुढे काही दिवसांनी दासनवमी आली. त्या दिवशी महाराजांनी दासबोधाचे वाचन करावे असे ठरवले. त्या गावात एक संस्कृत प्रेमी शास्त्रीबुवा राहत होते. त्यांना काही हे पटले नाही. त्यांचे म्हणणे असे होते की दासबोध हा प्राकृत भाषेत आहे. ज्यांना संस्कृतच मुळात येत नाही त्यांनी फार फार तर हा ग्रंथ वाचावा. हे त्यांनी गावात सर्वांसमोर बोलूनही दाखविले. त्यांचे हे मत महाराजांना समजले. दासनवमीच्या दिवशी दासबोधाचे निरूपण करताना महाराजांनी एका वेदवाक्याचा अर्थ सांगून त्याचे विवरण केले. अशाच अर्थाची दासबोधातीलही एक ओवी त्यांनी वाचून दाखविली, त्याचेही निरूपण केले आणि ती कशी वेदवाक्याशी जुळून येत आहे हेही समजावून सांगितले. सर्वांना आनंद झाला. सर्वांना ते सर्व पटलं. त्यावर शास्त्रीबुवांना महाराजांनी विचारले, काय शास्त्रीबुवा, दासबोध ग्रंथ प्राकृत आहे की संस्कृत? ते महाराजांचे बोलणे शास्त्रीबुवांना चांगलेच लागले. आपली चूक पटून त्यांनी महाराजांची क्षमा मागितली. त्यावर महाराज म्हणाले, ग्रंथ वाचन करताना तो प्राकृत आहे की संस्कृत या बाह्यांगाचा विचार कधी करू नये. त्यातील सांगितलेल्या अर्थाकडे अनुसंधान ठेवावे. सर्वसाधारण सर्व लोकांना अर्थ समजावा म्हणून रामदास स्वामींनी प्राकृत भाषेत हा ग्रंथ लिहिलेला आहे. सर्व शास्त्र व्यवस्थितरित्या त्यात मांडलेले आहे. पहा बरं, हा ग्रंथ प्रासादिक आहे. कारण एक लक्षात घ्या की आचार धर्म लुप्त झाल्यावर वेद पठणाचा व्हावा तसा उपयोग होईल का? नाही ना होणार. म्हणूनच रामदास स्वामींनी प्राकृत भाषेत हा ग्रंथ लिहिला. लक्षात आलं? आता मतितार्थ पाहू.
परिस्थिती कितीही प्रतिकूल असो, उपासकाने कधीही निराश होऊ नये. त्याने प्रभूचा गुणगौरव करतच राहावे. ज्ञान शब्दात मांडता येत नसतं हो, तेथे भाव असावा लागतो. भावाने ते उजळलं जात असतं. खरे तर ज्या भावनेने ते जाणावे तसे त्याचे अर्थ लागत जातात, हो ना? पण आपल्याला झालेला बोध त्याच्या मुळाशी जाण्याची कोणाचीही तयारी नसते. कोणीही त्याचा विचारही करीत नाही, त्याची शहनिशाही करायला कोणी जात नाही, तसे कोणी करीतही नाही. बरं, थोडेफार असे करणारे असतात. जेवढे आपल्याला कळते तेवढेच खरे असेच लोक समजतात. ज्ञान हे अथांग सागरासारखे आहे. खरं तर ज्याने जितके जाणून घ्यावे तितके त्याला ते मिळत जाईल. सध्याच्या युगात आचारधर्म हा लुप्त होत चालला आहे, बरोबर ना? नुसत्या वेदपाठाचा उपयोग कसा काय व्हायचा बरं? सामान्य माणसाला समजेल असेच आणि त्यांना समजेल अशाच शब्दात सांगायला पाहिजे ना. आता आपण अन्वयार्थ पाहू. संस्कार आणि वासना यांचा क्षय झाल्याशिवाय वैराग्य वाढीस लागत नाही, हे आपण बरेच वेळा पाहत आलेलो आहोत. जगाच्या सत्यतेची भावनाही होत नाही, त्यामुळे ईश्वर विषयीचे प्रेमही निर्माण होत नाही. जोपर्यंत चित्तशुद्धी होत नाही तोपर्यंत अध्यात्म मार्गात दगडधोंडे आढळल्यास नवलते काय सांगा पाहू. मृगजळासारखे भासही होणारे असतात. अशा या बहिर्मुख मनाच्या डोहात ज्ञानामृत कसे भरणार बरे? ते वाहूनच जायचे, खरे ना? सर्वात कठीण गोष्ट चित्तशुद्धीची आहे. पहा बरं, जर मनापासून त्याला आत्मसात करायचे आहे तर विश्वासाने त्याला पुढे जायला हवे, तरच त्याला ईश्वराचा मार्ग सोपा वाटू लागेल. मग येत आहे ना? असो, इथंच थांबू. गुरुदेव दत्त. परत भेटू पुढल्या प्रसंगात.